Mumbai उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर मोठी कारवाई होणार आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आयुक्त अनमोल सागर यांनी नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. ठाणे महापालिकेने अलीकडेच एकशे एकावन्न अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली असून आता तीच कठोर भूमिका भिवंडीमध्ये घेतली जाणार आहे. भिवंडीमधील अतिक्रमण, अनधिकृत इमारती आणि अपूर्ण बांधकामे यांच्यावर दर महिन्याला ताशेरे ओढले जाणार आहेत. या आढावा बैठकीस उपायुक्त विक्रम दराडे, नियंत्रण अधिकारी अरविंद घुगरे तसेच प्रभाग समिती क्रमांक एक ते पाचचे बीट निरीक्षक उपस्थित होते. या बैठकीत आयुक्त अनमोल सागर यांनी नाराजी व्यक्त करत सांगितले की मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या सुमोटो आदेशाचे काटेकोर पालन करण्यात यावे, अनधिकृत बांधकामे तातडीने थांबवावीत आणि जे सुरू आहे त्यांच्यावर त्वरित निष्कासन कारवाई करण्यात यावी. जर दुर्लक्ष झाले तर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशाराही यावेळी आयुक्तांनी स्पष्टपणे दिलाय. The police news bureau, Bhiwandi.